नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हालाही वाटत असेल की घरात प्रत्येक गोष्टी तुमच्या मनासारख्या व्हायला पाहिजे, प्रत्येक गोष्टी तुम्हाला मिळायला पाहिजे, जे हवं आहे, ज्याची गरज आहे ते तरी मिळायला पाहिजे आणि प्रत्येक गोष्ट ही मनासारखी मनाप्रमाणे झाली पाहिजे असं प्रत्येकाला वाटतं. तुम्हालाही असं वाटत असेल तर तुम्ही सुद्धा रोज हे स्तोत्र वाचायला सुरुवात करा. हो, लगेचच फरक जाणवणार नाही, पण येणाऱ्या काही दिवसात, आठ पंधरा दिवसात, एक महिन्यात तुम्हाला नक्की जाणवेल. तुम्हाला ज्या गोष्टी हव्या होतात त्या नक्की मिळायला लागतील आणि प्रत्येक गोष्ट ही तुमच्या मनासारखी नक्की होईल. माणसाला काय हवं असतं? घरात आनंद हवा, सगळ्यांचे आरोग्य चांगले हवे, लोक आपल्या घरातले लोक समाधानी हवेत, हेच आपल्याला हवं असतं. सुख, समाधान, आरोग्य आणि आनंद या चार गोष्टी माणसाला हव्या असतात. पैशाने ह्या वस गोष्टी विकत घेतल्या जात नाही, पैशाने फक्त इच्छा पूर्ण केल्या जातात, पण आनंद, सुख आणि शांतता आणि समाधान या गोष्टी कशाने मिळतात? तर ह्या गोष्टी मिळतात सेवेने, देवाच्या नामाने. पैशाने काहीच मिळत नाही. पैसा आपण कितीही कमवू तरी सुख कुठून कमवू आपण, शांतता कुठून आणू, आरोग्य कुठून आणू आणि समाधान कुठून आणू? तर हे आणता येते ते फक्त सेवेने, देवाच्या नामाने. तर असेच हे स्तोत्र आहे. याचे वाचन आपण सकाळी किंवा संध्याकाळी करावे. घरातल्या कोणत्याही सदस्याने केले तरी लाभ पूर्ण कुटुंबाला होतो. महिलांनी केले तरी चालेल, पुरुषांनी केले तरी चालेल, लहान मुलांनी केले तरी चालेल आणि सगळ्यांनी केले तर अतिउत्तम. हे स्तोत्र म्हणजेच विष्णूचे स्तोत्र, ज्याला विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र असे म्हणतात. विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र. या स्तोत्राची पोथी तुम्हाला स्वामींच्या केंद्रात, ऑनलाईन किंवा जिथे पुस्तकालय असतं, जिथे पुस्तकं पोथी मिळतात तिथे सुद्धा तुम्हाला मिळेल किंवा ऑनलाईन सुद्धा हे अवेलेबल आहे ॲमेझॉन, फ्लिपकार्टवर. तुम्ही तिथून सुद्धा हे मागवू शकतात आणि वाचून वाचून तुम्ही रोज सकाळी किंवा संध्याकाळी एक वेळ ठरवून घ्यायची आणि त्यावेळेस वाचायचे. येणाऱ्या काही दिवसातच तुम्हाला फरक जाणवेल. घरातले लोक, कुटुंबातील लोक समाधानी राहतील, घरात शांतता राहील, सगळ्यांचे आरोग्य चांगले राहील आणि सुख तुम्हाला नक्की मिळेल. पैसा तर तुम्ही कमवून घ्याल, मेहनत जेवढी कम करू तेवढा पैसा येतो, पण सुख, समाधान, आनंद आणि शांतता हे या स्तोत्राने, सेवेने, स्वामींच्या नामाने येते. तर नक्की विसरू नका, विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र तुम्हाला रोज एक वेळेस वाचायचं आहे. तुमच्या घरात देवघरासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून वाचायचा आहे आणि प्रार्थना करायची. पैशासाठी, गाडी, बंगल्यासाठी नाही, फक्त सुख, समाधान, शांतता आणि आनंद या चार गोष्टींसाठी प्रार्थना करायची. या गोष्टी चार आल्या तर मग सगळं जग आपण जिंकू शकतो. श्री स्वामी समर्थ.